नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचं राष्ट्रवादी पक्षातर्फे स्वागत करतो. सर्वांना खुलासा करू इच्छितो, विरोधक काय आरोप करतात याला आम्ही महत्त्व देत नाही, त्याला आम्ही उत्तर द्यायच्या भानगडीतही पडणार नाही, कारण आम्हाला विकास करायचा आहे या गावचा. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. विरोधकांना काय उत्तर द्यायचं ते एक जी मोठ्या सभा होतील त्याच्यामध्ये मी नक्की उत्तर देऊ. आजचा विषय खरं तर ज्या आमच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती जिल्हा न्यायालयामध्ये, खरं तर तुम्ही बघा त्या याचिकेमध्ये फालतू याचिका होती, तिला काही महत्त्वही नव्हतं फारसं. उगाच ही समोरच्या पार्टीची सवय आहे की कोणताही प्रश्न न्यायालयात ठेवायचा, द्यायचा, चिघळत ठेवायचा आणि खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, ही इसापनीती त्यांच्याकडे आहे. एकच गोष्ट चार वेळा बोलली की लोकांना कदाचित खरी वाटायला लागते. त्याच्याप्रमाणे ते न्यायालयात गेले. न्यायालयात गेलेले असताना तुम्ही एक लक्षात घ्या, आमचा एकही नगरसेवक न्यायालयात उपस्थित नव्हता आणि विरोधी पार्टीचे सगळेचे सगळे उमेदवार न्यायालयात उपस्थित राहिलेले होते. विरोधकांनी त्यांच्या उमेदवारांची सुद्धा दिशाभूल केली की आता काकांचा उमेदवारी रद्द होणार आहे, रद्द झालेला आहे, तुम्ही बिनविरोध निवडून येणार आहात, अशी दिशाभूल केल्यामुळे त्यांचे सगळे नगरसेवक न्यायालयात गेलेले होते. आमचं कोणीही न्यायालयात हजर नव्हतं. बरोबर आहे हो साहेब?
बरोबर.
आणि हा जो निकाल लागला त्याचा खरं तर आम्ही जल्लोषही केला नाही, कारण त्या निकाला त्या दाव्यातच काही तथ्य नव्हतं, त्याच्यामुळे निकालाला आमच्या दृष्टीने काही फारसं महत्त्व नव्हतं. तरीसुद्धा हा सत्याचा विजय झालेला आहे, विरोधकांचा पराभव झालेला आहे. आजच त्यांना पराभव दिसू लागल्यामुळे ते न्यायालयात गेलेले आहेत. त्यांना जर आमच्या अर्थावर हरकतीच घ्यायच्या होत्या, स्क्रुटिनीच्या वेळेस संधी होती ना त्यांना, ती घेतली नाही. आणि जेव्हा आमचा विजय हा आता दृष्टीपंथात यायला लागलेला आहे, दिसायला लागलेला आहे, तेव्हा त्यांनी असे न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. न्यायालयाने सुद्धा आम्हाला न्याय दिलेला आहे. जनतेच्या दरबारात तर आम्हाला न्याय मिळणार आणि मिळणारच आहे. जनता इतकी वर्ष जो असंतोष सहन करते आहे त्याला जनता कंटाळलेली आहे, त्याच्यामुळं जनता त्यांना निश्चितपणे उत्तर देणार आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारण बघतोय, 50 वर्षापासून राजकारण बघतोय. माजी आमदार शंकररावजी काळे असतील, आदरणीय शंकररावजी कोले असतील, यांनी नेहमी जनतेचा कौल सर्वश्रेष्ठ मानलेला आहे. जनतेच्या कौलासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्याप्रमाणे आम्ही सुद्धा जनतेच्या कौलासाठी प्रयत्न करतो आहोत. विरोधक जे काही माझ्यावर वैयक्तिकरित्या आरोप करतायत त्याला सुद्धा उत्तर देण्याच्या भानगडीत मी पडणार नाही. काका कोयटे काय आहे हे कोपरगावच्या जनतेला पूर्णपणे माहीत आहे. मी या कोपरगावातच लहानाचा मोठा झालेलो आहे, कोपरगावातच जन्म झाला आहे माझा, कोपरगावातच वाढलेलो आहे. त्याच्यामुळे कोपरगावची जनता काका कोयटेला पूर्णपणे ओळखते आणि विरोधी उमेदवाराला ओळखून आहे.
मला किती लोक ओळखतात हे जर तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं, समोरचे उमेदवार माझ्यासमोर उभे करावा, त्या उमेदवारांनी गावच्या गल्ल्यांचे नावं सांगावे. गांधीनगर, सुभाषनगर, महादेवनगर, 105, दत्तनगर, तसेच जुन्या गावठाणामध्ये सुद्धा न्हावी गल्ली, गौंडी गल्ली, चांबार गल्ली, तेली गल्ली, धोबी गल्ली असे नावं सांगावे. तिथल्या कमीत कमी त्यांनी एकाच माणसाचं नाव सांगावं, मी प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक मोहल्ल्यातल्या 10-10 माणसांचे नावं सांगू शकेल. त्या कोपरगावच्या काकाविरुद्ध किती त्यांनी अपप्रचार केला तरी काका कोयटे निवडून येणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि पुढचं 5 वर्ष आम्ही आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या आदेशानं या पुढच्या 5 वर्षामध्ये इतका प्रचंड निधी आणणार आहोत की कोपरगावची जनता आशुतोष दादांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या 4 वर्षांनी जी काही निवडणूक होणार आहे तिच्यामध्ये सुद्धा आशुतोष दादा आत्तापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्याने नक्की निवडून येतील, यात माझ्याबद्दल कुठलीही शंका नाही. अनेक माझ्यावर आरोप केले जातात. आरोप आहे, तुम्ही न्यायालयात जा ना, न्यायालयाची तुम्हाला सवय आहे, ती सवय आम्ही पाहिलेली आहे. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. आदरणीय कोल्हे साहेबांच्या तालमीत आम्ही पण तयार झालेलो आहे. त्यांना एक डाव येत असेल तर कोल्हे साहेबांनी आम्हाला 10-10 डाव शिकवलेले आहेत, त्याची त्यांनी काळजी करू नये. आणि समोरची पार्टी, मी नेहमी सांगत आलो आहे की समोरची पार्टी ही प्रत्येक कामात अडचणी निर्माण करणारी पार्टी आहे, प्रत्येक कामामध्ये खोडा घालणारी पार्टी आहे. आणि काळे कुटुंबीय जे आहे कोपरगाव शहराच्या आणि कोपरगावच्या विकासाचं एवढंच राजकारण करतात, त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. आशुतोष दादांनी जे काही कामं केलेले आहेत, मी प्रत्येक प्रभागामध्ये जेव्हा फिरतो आहे, लोकांचं प्रचंड प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद आणि एक एक पाऊल कामं बघून मला रोज आश्चर्याचे सुखद धक्के बसत आहेत. आता मी आपल्या जबरेश्वर मारुतीच्या मंदिराजवळ गेलो होतो प्रचार रॅलीला, त्या गोदा काठच्या त्याच्यावर तब्बल 19 कोटी रुपयाचा निधी आणला दादा तुम्ही, 19 कोटी रुपये गोदा संवर्धनाकरता. असे प्रत्येक प्रभागामध्ये मी जेव्हा जातोय आणि आशुतोष दादांचे त्यांच्याकरता जे काही निधी आणलेला आहे त्याचे आकडे बघतो, त्याच्यामुळे मला रोज सुखद धक्का निश्चितपणे बसतो आहे. आता यापेक्षा तुमच्याकडेच काही सूचना असतील, प्रश्न असतील तर मला विचारावा, अन्यथा आशुतोष दादांना मी विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावे. पालकमंत्री हे DPDCचे अध्यक्ष असतात, जिल्हा विकास निधीतून ते मला निधी देतात. मी राजकारणात नव्हतो तरी माझ्या प्रभागामध्ये, माझ्या म्हणजे तुमच्या प्रभागामध्ये सालकर 2.75 कोटी रुपयाचा निधी दिला होता त्यांनी. असं DPDCच्या माध्यमातून मी त्यांचा निधी घेण्याकरता प्रयत्न करेन.
आता काय वाटतं?
देणार मला निधी निवडून आल्यानंतर, शेवटी नगराध्यक्ष असणार आहे मी.
जनतेने जो कौल दिलेला आहे.
आहोत व्यापाऱ्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होता कामा नये. खरं तर आंबेडकर पुतळ्याच्या या बाजूला, उत्तर बाजूला दुकानात चालू राहिल्या तरी काही हरकत नव्हती काल.
आता त्यांना मुख्यमंत्र्यांच्या सभेचा प्रोटोकॉल म्हणून दुकानं बंद करायला सुद्धा हरकत नव्हती, पण व्यापाऱ्यांना सूचना द्यायला पाहिजे होती. पण दमदाटी करून, शिवीगाळ करून आमच्या दोन व्यापाऱ्यांना बीपी वाढल्यामुळे ॲडमिट करावं लागलं. इतकी दमदाटी दडपशाही पोलीस प्रशासनानं करू नये, कारण आम्हाला निवडणूक शांततेत लढवायची आहे.
करायला लावली, करायला लावली का?
हां हां दुकान काय
करायला लावली, करायला लावली जाते की नाही?
मुद्दामून दमदाटी करायला
मुद्दाम दमदाट्या करायला लावल्या का?
दमदाटी करायला लावली, हा ते बरोबर आहे.
व्यापारी व्यापारी बरोबर नाही, त्यांना कळलंय, त्याच्यामुळे सगळं चालू आहे.
नाही, कालची सभा पडली असं तुम्हाला वाटतं?
हां, त्या आकांते पाहून गेली. मला पथ्यावर पडायचं कामच नाही. मी निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे,
जनतेने ठरवलेलं आहे.
जनतेने ठरवलंय. आणि व्यापाऱ्यांना परत कारखान्यावर भेटीसाठी बोलून त्यांची तरी ते दहशत निर्माण करणार. परंतु कोपरगावची जनता आता या दहशतीला घाबरणार नाही. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष या निवडणुकीमध्ये होणार आणि मी नगराध्यक्ष झाल्यावर आशुतोष दादांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादा या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, जास्तीत जास्त निधी आणून आशुतोष दादांनी जो काही पाया रचलेला आहे त्याच्यावर विकासाचा कळस मी निश्चितपणे चढवला.
या निवडणुकीत 8 उमेदवार आहेत, तुम्ही कोणाला प्रतिस्पर्धी समजता तुमच्या?
मी प्रतिस्पर्धी कोण समजतच नाही, मी विजयी होणार एवढंच माझ्या समोरचं विचार. कोण प्रतिस्पर्धी आहे आणि कोण नाही. आमचे 30 मी तर निवडून येणार, पण आमचे 30चे 30 सुद्धा उमेदवार निवडून येणार.
हळूहळू हळूहळू ते पाहताय.
त्याला तो अतिशय निषेधार्ह आहे. व्यापारी अशा निषेधाला, व्यापारी अशा दमदाटीला अजिबात घाबरणार नाही. व्यापाऱ्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत. एक शेवटचाच मुद्दा सांगू इच्छितो. पुन्हा पुन्हा आरोप केला तर मी कोल्हे पाटीलला धोका दिला. अरे धोका द्यायला मी तुमच्याकडे होतो कधी? मी कोणत्याच पक्षामध्ये नव्हतो. धोका द्यायचा जर विषय आहे, कोल्हे कुटुंबियांनी मला इतक्या वेळा धोके दिलेले आहे, त्याची जर गोंदी गणती केली गेली तर त्याची गणतीसुद्धा होणार नाही. इतके धोके मला त्या ठिकाणाहून मिळालेले आहेत. आणि आशुतोष दादा काळे काळे परिवार हा धोका न देणारा विश्वासाचा परिवार आहे. सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर नेहमी राहतात, प्रामाणिकपणे राहतात, निष्ठेने राहतात, कारण ते कार्यकर्त्यांना प्रेमसुद्धा देतात. त्याच्यामुळे मी आता अधिकृतपणे आशुतोष दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे. धन्यवाद.
विरोधकांनी काल भाषणामध्ये सांगितलं की पालकमंत्री साहेब दलबदलू लोकांपासून तुम्ही सावध राहावं असं.
ते पालकमंत्र्यांनी पाहून घेऊ ना, कोणी कोणापासून सावध राहायचं ते पालकमंत्र्यांनी सांगितलं का? पालकमंत्र्यांनी काय इशारा दिला हे जनतेने ऐकलेलं आहे. भाजपचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना इथे आल्यावर म्हणणं भाग आहे.
नंतर महायुतीचा म्हणजे.
विरोधकांनी न्यायालयात जायच्या ऐवजी जर जनतेमध्ये जास्त वेळ दिला असता तर कदाचित जनतेने त्यांचा विचार केला असता. पण त्यांना कल्पना होती की येत्या 2 तारखेला जनतेमधून त्यांना कौल मिळणार नाही आणि म्हणून ते मुद्दामून न्यायालयामध्ये गेले. कुठलाही विषय त्याच्यामध्ये अर्जामध्ये किंवा ॲफिडेव्हिटमध्ये कुठलाही आक्षेपार्ह काहीच नव्हतं. किरकोळ गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. एकदा अर्ज वैध झाल्यानंतर कोर्टाला तो अधिकार नाही का अर्ज अवैध करणं, तो पूर्ण आणि पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे. आणि म्हणून त्यांनी जे काही न्यायालयामध्ये गेलं त्यांची पूर्णपणे वाळू पायाखालची सरकलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसतो आहे. आणि मग काहीतरी उलट पालट काहीतरी वेगळ्या मार्गाने काय करता येईल का, हा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे. परंतु जनता आमच्या मागे ठामपणे उभी आहे. 2 तारखेला भरभरून मतदान करणारे आणि 3 तारखेला गुलाल आमचाच राहणार आहे, हा निश्चय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी बोलवलं होतं. बाकीच्या गोष्टी आता अजितदादाची सभेची मागणी आम्ही केलेली आहे, त्या सभेमध्ये सविस्तर त्या ठिकाणी मांडू.